नाही नाही एकतर काल पोलिसांच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी राजवाडा पोलीस स्टेशनला बैठक बोलवली. त्यावेळेला त्यांनी विनंती केली की तुम्ही हे निदर्शनं थांबवा, मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम आहे. महाराष्ट्रामध्ये हे नवीन सरकार जे आलेलं आहे या सरकारचं आंदोलन करणाऱ्यांच्या विरुद्ध दडपशाहीचं धोरण आहे. आम्ही कालही त्यांना सांगितलं, आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम आहोत. आम्ही कुठंही कधीही कधी कशीही निदर्शनं करून आम्ही जाहीर केलं होतं. आज योगायोगानं इंडिया गाड्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमी सर्वांची आज बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवायचे, मुख्यमंत्र्यांना जबाब दो आंदोलन करायचं आणि हे आंदोलन साधारणपणे खानविलकर चौक येथे दुपारी तीन वाजता सर्वच आम्ही जमणार जमणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार आहोत. लक्षात ठेवा की छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारे ज्या पद्धतीने लढवय्ये कार्यकर्ते असतात, लढवय्ये नेते असतात, त्यातल्या प्रमुखाला जरी अटक केलं तर जे खरे मावळे जे आहेत ते रस्त्यावर उतरणार आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार. आता पोलिसांनी बघावं कोणत्या बाजूनं कसे आणि कोण आणि किती लोक येतात, हे आमचं पण पोलिसांना आव्हान आहे.